अधिकारी असल्याकारणाने आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काल परवा पण इथल्या जिल्हा अध्यक्षांची चौकशी करण्यात आलेली आहे ज्या पोलीस यंत्रणे ज्या काही माहिती हवी आहे त्या विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या परीने जे काही सांगता येत आहे ये तेवढं मी नक्की सांगितलं काय काय विचारलं हे पाच चौकशीतले मुद्दे आपण बाहेर सांगू शकत नाहीत ह्या सगळ्या काय म्हणू शकतो आपण ह्या सगळ्या कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत नाही सात तासापासून असं नाही अगोदर पण लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे मी काही एकटीच नाही आज माझ्या माहितीप्रमाणे आठ दहा लोकांना नोटीस दिलेली होती त्याच्यामुळे मला जे काही विचारलेलं आहे हेच की पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात क्या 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 होता हो या होता। पक्षात काम करत असताना संपर्क असतो बोलणं होत असत अनेक वेळा भेटीही होत असतात तर या सगळ्या गोष्टींमुळे जेव्हा आपल्याला माहिती आहे की राजकीय सगळ्या गोष्टींमध्ये बराच वेळा फोटो आणि फोन होत असतात या सगळ्या माहिती सगळ्या प्रशासनाला मिळाल्यामुळे त्यांनी एकंदरीतच या सगळ्या गोष्टींबद्दल समाधान झालेलं आहे एक पक्षाची पदाधिकारी म्हणून आणि पक्ष म्हणून या सगळ्या यंत्रणेला सपोर्ट करणं आमचं काम आहे आता तरी मला काही कल्पना दिलेली नाहीये पण जर मला यदा कदाचित पुन्हा बोलवलं तर नक्कीच मी नाही नाही नर्वस नाही हे पहा बारा वाजता आलेली आहे मी आणि मला बाहेर पडायला हा पहिलीच वेळ आहे कारण पहिल्यांदाच असं काहीतरी घडलेलं आहे आपल्या पक्षातल्या नेत्यांवरती आरोप होत आहेत मी इतकी मोठी नाहीये की मी नेत्यांवरच्या आरोपांवरती बोलण्यासाठी परंतु जेवढं पातळीला आहे मी नक्कीच त्या गोष्टींची सुरुवातीला सांगितलं की पक्षाचे पदाधिकारी आहे जे संबंधित व्यक्ती आहेत ते देखील सगळे पक्षाचेच आहेत त्याच्यामुळे कुठेतरी माहिती मिळवण्यासाठी की माझ्याकडे काही एक एकंदरीत माहिती असेल आणि काल परवा जिल्हाध्यक्षांना बोलवलेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे अनेक पदाधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे बीड पोलीस स्टेशनला जरी सात आठ लोकांना बोलवलं असेल वाटतं केस पोलीस स्टेशनला बऱ्याचशा लोकांना बोलवलंय म्हणजे एकंदरीत चाळीस लोकांना बोलवलेले चाळीस लोकांच्या चौकशा केलेल्या आहेत कुठेतरी दबाव करतात प्रेशर करता। दबावाचं काही हे नाहीये मी आले स्वतःहून मला जेव्हा सांगितलं की आपल्याला यावं लागतं मी आले आणि मी या सगळ्या चौकशीला सांगून पक्षातल्या वरिष्ठांना काही सांगून आलं होतं त्यांना सांगून असं नाही हे बघा मी तेच सांगते की पक्षाचे पदाधिकारी म्हणून किंवा पक्ष म्हणून ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्यांना आम्ही उत्तर देणं भाग आहेत आणि मला माहिती आहे की नक्कीच पक्षाचे जे पण माझे वरिष्ठ ज्येष्ठ वरिष्ठ आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत असणार आहेत त्याच्यामुळे मला काय वाटतं मी आता पुन्हा येण्याची सांगितलं तुम्हाला की मला आता तरी काय कळवलेलं नाहीये पण पुन्हा जर कळवलं तर नक्कीच मी येईल नाही विरोधकांवर काहीच नाही सध्या बोलत आहे मी सांगितलं की मी ह्या प्रशासनाला जेवढं काही शक्य होईल त्यांनी सांगितलं तर माझा हजर राहणं काम आहे विरोधकांचं इथं काय मला संबंध